ज्या लेकीला लहानाचे मोठे केले त्या घरात आनंदाचे वातावरण होते. मागील 2 महिन्यापासून बापाची धावपळ सुरू होती. लेकीच्या लग्नाचा दिवस आला आणि लग्नात बाप मनसोक्त नाचला, पण नीतीच्या मनात वेगळंच काही शिजत होतं. ही हृदयद्रावक घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडीतील संतोषी माता नगरात बुधवारी दुपारी घडली. प्रकाशसिंह भिकूसिंग ताटो, वय 60 वर्ष असं मृताचं नाव आहे. ताटो यांची मुलगी दीपाली हिचा मंगळवारी विवाह संपन्न झाला. ज्या दारात दीपाली मंडपात सजली त्याच दारात लाडक्या पित्याची अंत्ययात्रा निघाली. दारात मांडव अजूनही तसाच होता. पाहुणे मंडळी, आप्तमित्र आदल्या दिवशी लग्नाच्या घरी दाखल झालेले. प्रकाशसिंह सतत कामात होते. मांडव टाकला गेला, मुलीला हळद लागली. मंगळवारी दिनांक 22 रोजी सायंकाळी घरासमोरील मैदानावर लग्नही लागले. प्रकाशसिंह यांनी लाडक्या लेकीच्या डोक्यावर अक्षताही टाकल्या. जवळचे लोक सांगत होते, दीपाली त्यांची खूप लाडकी होती, त्यामुळे मुलीच्या हळदीत लग्नात ते खूप नाचले. बुधवारी दुपारी 5 वाजता मुलीची पाठवणी झाली. त्यानंतर प्रकाशसिंह ताटो गच्चीवर जाऊन झोपले. त्यानंतर मात्र ते कधीच उठले नाही. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं त्यांचे आकस्मिक निधन झाले आणि आनंदाचे वातावरण क्षणात दुःखात बदलले. लग्नात पाहुणे मंडळी म्हणून आलेल्यावर अंत्यसंस्कारात सामील होण्याची वेळ आली. प्रकाशसिंह ताटो यांना 5 मुली एक मुलगा आहे. दीपाली त्यांची चौथ्या क्रमांकाची मुलगी होती. लग्नानंतर दीपाली सासरी गेलेली. भाऊ तिला परत आणण्यासाठी गेला होता. त्याचवेळी त्याला ही बातमी समजली आणि बहिणीला काहीही कळू न देता तो तिला माहेरी घेऊन आला. पण परत आल्यानंतर घरात वडिलांचा ठेवलेला मृतदेह पाहून तिने दारातच हंबरडा फोडला. माझ्या बापाने मला लहानाचं मोठं केलं, माझ्या हळदीत लग्नात मनसोक्त नाचला, माझ्या अपेक्षा पूर्ण केल्या. बापाकडे पाहून मुलगी जोरजोरात रडू लागली. यावेळी उपस्थित सर्वांना अश्रू अनावर झाल्या.